तहसील कार्यालय भंडारा येथे भंडारा तालुक्यातील रास्तभाव दुकानदारांना टू जी कनेक्टेड ऐवजी फोर जी ई पॉस मशीन देण्यात आल्या. तहसील कार्यालय भंडारा येथे दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी साडेतीन वाजता भंडारा तालुक्यातील संपूर्ण रास्तभाव दुकानदारांना टू जी ऐवजी four G E POS machine देण्यात आले. दुकानदारांकडे यापूर्वी असलेल्या ई पॉस मशीन जमा करण्यात आलेल्या असून त्याऐवजी नवीन ई पॉस मशीन रास्तभाव दुकानदारांना देण्यात आल्या. कारण टू जी कनेक्टेड मशीन यापूर्वी दुकानदारांकडे असल्यामुळे रास्तभाव दुकानदारांच्या अनेक समस्या होत्या आणि त्यामुळे अनेक लोकांचे मशीनवर फिंगरप्रिंट लागत नव्हते. त्यामुळे राशन दुकानदारांना त्याचा मानसिक त्रास सहन करावा लागत होता. मात्र आज देण्यात आलेल्या फोर जी ई पॉस मशीनमुळे दुकानदारांची समस्या कमी होईल आणि कार्डधारकांना राशन वाटप शक्य तेवढ्या लवकर होईल या उद्देशाने या मशीन देण्यात आल्या. यावेळी एस एस बांते, अन्न पुरवठा निरीक्षक अधिकारी भंडारा तालुका, सुहास टोंग, धान्य खरेदी अधिकारी, रहांगडाले, इंटेग्र प्रांत अधिकारी आणि भंडारा तालुक्यातील संपूर्ण रास्तभाव दुकानदार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.